अशा तऱ्हेने कुणबी स्नेहसंमेलन बुरंबावडे कार्यकर्ते कुणबी समाज बंधू सगळे कामाला लागलेले आहेत स्टेजसाठी. वर्ष आहे तिसरं. तर अशा तऱ्हेने सगळे कुणबू कुणबी समाज बंधू मुलं सगळे कामाला लागलेली आहेत. बघा कसं एकदम जोरात काम चालू आहे. हे आमचे मंडळाचे सेक्रेटरी कुणबी समाज बुरंबावडे. <laughs> हे सगळे धडाधडीचे कार्यकर्ते चाललेत. बघा सगळे मुंबईवरून आलेत खास कार्यक्रमासाठी. कुणबी स्नेहसंमेलन बुरंबावडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. अशा तऱ्हेने काम चालू आहे जोरात.
तिकडे किती आला मी?
नियोजन चाललेलं आहे, कसा पडदा बांधायचा, काय बांधायचा.
तिकडे खाली जास्त पडलं तर चालेल.
वर्ष तिसरं आहे. धन्यवाद. मी Vasudev Salvi. जर मा- माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट करा.
वर बांधा, मग वर करून ठेवतोय, मग बघूया.
हे धडाधडीचे कार्यकर्ते सुरेश राणा.
हो हो.
हे बघा, समाजासाठी अशी करावे लागते काम, जातीसाठी माती खावी लागते.
माती खावी लागते हा.
अशा तऱ्हेने कुणबी समाज महोत्सव बुरंबावडे वर्ष तिसरे. बघा सगळे समाजबंधू कसे काम करतायत. काय काय समाजबंधू बसले आहेत <laughs> आणि काय काय स्टेजचं झालेलं आहे बघा, जवळजवळ ऐंशी टक्के काम झालेलं आहे.
विचार जरा.
आणि इकडे पण बोर्ड लावलेला आहे. हे बघा, कुणबी समाज बुरंबावडे कुणबी स्नेहसंमेलन उपस्थितांचे सहस्र स्वागत. बघा कसे समाजबंधू काम करतायत. ह्याला बोलतात समाजाची एकजूट. धन्यवाद.
अरे आणि शेख अरे आणि आणि सांग ना, बैल विकता, गुरु विकता आणि आम्ही विकत शेण आणतो.
हा, आता शेण म्हणा, शेण आम्हाला मिळत नव्हतं सारवण करायला, तर आम्ही कुठून कुठून भिका मागून आणल्या शेण.
हा हा विकत आणलं. हा
मग तेव्हा शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, गुरं विकू नका, बैल विकू नका, कारण नंतर परिस्थिती एकदम बेकार आहे, बेकार येणार आहे.
हा हा.
आत्माराम,
थांब आधी तिकडे बांधून घेऊ दे, थांब. हे वा वा, थांब अरविंद, तिकडे बांधून घेऊ दे.
अशा तऱ्हेने कुणबी समाज बंधू मंडपाची स्टेजची तयारी करतायत. उद्या आमचा कार्यक्रम आहे. बघा कसं एकजुटीने काम करतायत, बरं वाटतं जरा.
कुणबी समाज बुरंबावडे मंडळ मुंबई व ग्रामीण आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. एकमेका सहाय्य करू धरू सुपंथ हे आमचं ब्रीदवाक्य आहे.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
म- मुंबईमध्ये कुणबी समाजाचे अध्यक्ष उदय साळवी, विलास भोवट आणि सरकारी काम एकदम जोरात चाललेलं आहे. ही जेवणाची तयारी, पाणी वगैरे भरून ठेवत आहेत, इथे चूल करणार. हे आमचे धडाचे कार्यकर्ते हरिचंद्र भोवड, एकदम धडाचे कार्यकर्ते आहेत. सकाळपासून उन्हातून काम करतात. टोपी अजून काढली नाही त्यांनी, बघू शकता तुम्ही. स्टेजची सजावट आत्माराम बंडबे, रघुनाथ खांडेकर, चांगलं सहकार्य झालेलं आहे यांचं.
इकडे झोपो घ्यायचा.
याच्यात बघणार
हा मग.
कुणबी महिला मंडळ उद्याची जेवणाची तयारी चाललेली आहे. फणसाची भाजी बघा, असं काम करतायत सगळे एक एक एकजुटीने एक मनाने काम करतायत आणि एक संदेश जातो लोकांना की आपला एक समाज ब- बांधव बंधू भगिनी सगळ्या एकत्र कशा येतात, त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. धन्यवाद.